माझा आहे, चिडू नका.
ही कुठली पद्धत आहे? पण पैसे कोण देणार? पैसे कोण देणार?
देणार देणार देणार, नाही नाही, मी देणार, पैसे देणार.
तसलं सांगायचं नाही, कळलं का?
होय होय,
पैसे कवा देणार आहे तेवढं सांगायचं.
हो हो, सध्या
इथं किराणा मालाचं दुकान काय समाजसेवा करायला उघडले रे?
होय, सॉरी, नाही नाही, मी देणार.
पैसे कवा देणार आहे?
माझ्या दुकानात ना नवीन जोड चप्पल घेऊन गेलेत गेल्या आठवड्यात, त्याचे पैसे कोण देणार?
होय.
हा
ॲक्च्युली पैसे नाही देऊ शकत, चपला घेऊन जा तुम्ही परत. ॲक्च्युली मी
हो, त्या माझ्या चपला नाही आहेत, मला माझ्या चपला पाहिजेत. माझ्या चपला कुठे आहेत त्या?
त्या ॲक्च्युली ही चोरीला गेल्या.
अरे चोरांना चप्पल नेण्यापेक्षा जीभ ओढून न्यायला पाहिजे तुझी.
नाही पण आई शपथ सांगतो, त्या चोरीला गेल्या, खरं सांगतो.
मग ही कोणाची चप्पल आहे?
चोरीला
ही कोणाची चप्पल आहे?
ते मी सा लावला ना तर लगेच 2 मिनिटात चपला स्टेजवरच कोणीतरी टाकल्या त्या खाली, त्यामुळे त्या
ते काय माहिती नाही. मला माझ्या चपला पाहिजेत नवीनच्या नवीन, नाही तर मला पैसे द्या.
नाही नाही, एक एक मिनिट, मी तुम्हाला अगदी खरं सांगू का, हे आजपर्यंत मी कोणाला सांगितलेलं नाही आहे.
काय?
एक नवीन राग मी शोधून काढलेला आहे.
बर.
तो राग जर लोकांना ऐकू आला किंवा मी इव्हेंटमध्ये तो गायलो तर मी तुम्हाला खरं सांगतो, वर्षभर इतके इव्हेंट्स मला मिळणार आहेत, आत्तापर्यंत मी कोणालाही सांगितलेलं नाही आहे.
हं.
राग शिंकिल त्याचं नाव आहे, राग शिंकिल.
काय?
मी तुम्हाला गाऊन दाखवतो आता, ऐका. राग शिंकिल.
हं.
बागेत फिरत असताना मोगऱ्याचं फूल माझ्या डोक्यात पडलं आणि मला तो राग आठवला किंवा मला सुचला, मी शोधून काढला असं म्हणता येईल.
हं. ए? भ्या जाऊ नको.
राग शिंकिल. शिंकिल. राग शिंकिल हा शोधून काढलेला आहे मी.
शिकलं की राग शिंकेल होय.
हा राग शिंकिल, शिंकिल शिंकिल आहे म्हणून शिंकिल.
काय गांडावतेस तुला? का पैसे दिला का आमच्या डोक्यात जाऊ नको उगाच.
पैसे दे आमचे, चल बस झालं, पैसे दे.
देणार, मी देणार आहे, एक 4-5 दिवसात मी देणार आहे.
पैसे का देणार तेवढं सांगायचं. 4-5 दिवस 4-5 दिवस लावले का मला सांगायचं नाही मग
माझे पैसे मला पाहिजे, मला माहिती नाही. माझी चपला घेऊन जातो, मला पैसे
अय बारक्या,
मुस्काडल्यावर मग मग
देत नाही तुला.
अय बारक्या, थांब वाईस, थांबा जरा. काय आहे पैशाचा प्रॉब्लेम आहे काय तुमचा?
होय,
हे बघा, मला फक्त 3 दिवसाची मुदत द्या, मी स्वतः तुम्हाला पैसे आणून देते, त्यासनी काही बोलू नका.
शेवंत ताई, तुम्ही आमच्यात मध्ये पडू नका उगाच.
नाही तसं नाही,
हा
तेव्हा माझ्या गाववाले आहे तुम्ही, मला उगाच बोलायला लावू नका तुम्ही.
नाही नाही, मी काही बोलत नाही. ऐका माझं, मी 3 दिवस द्या फक्त, मी माझा शब्द ऐका नाही, माझा शब्द मी पाळणार. हा, मी देणार तुम्हाला पैसे.
देणार
हा, त्यासनी काही करू नका, सोडा त्यासनी.
पैसे 3 दिवस सांगून
नाही,
पैसे पाहिजेत आम्हाला.
ठेवतोय.
हा हा, देते देते देते
हा घेऊन चपला घेऊन देतो
या या.
देते.
का पैसे?
हा, राग शिंकिल सुद्धा गाऊ देत नाहीस तू.
यायला पैसे दिले झाले.
जरा अजून पुढे गाणार होतो जरा.
साहेब हे असंच आहे, तुम्ही या लोकांसमोर असं काहीतरी सादर करतात, मग लोक ऐक नाही तुमच्या समोर तुमच्या तोंडावर राग थुंकू सादर करतात आणि निघून जाते ती. तर नाही ठेवणार.
आवाज कमी ठेवायचा. कुणाच्या घरात उभी असे लक्षात ठेव.
कोणाचं घर आहे?
या घराचा हारबारा माझ्या नावावर आहे.
सातबारा म्हणतात ते.
साधव साधव, या घराचा सातबारा माझ्या नावावर आहे, आत्ताच सांगतोय मी.
हा, आवाज वाढवणार,
आवाज कमी ठेवायचा. माझ्या घरात आवाज कमी ठेवायचा.
आवाज वाढवणार, आवाज वाढवणार. काय करणार आहे तुम्ही माझं? हा?
चल निघ, चल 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 चल,
अरे ये बघ, हे पेदरट हे असं आहे. घातली शेपुटात घातली पेदरट मेलं.
हा चल चल.
नुसतं येतंय काय? हा, बसा निवांत तिथं, जरा बोलायचंय तुमच्याशिवायच.
हा पेदरे छे. हा काय ते लवकर बोल, मला वेळ नाहीये, माझा रियाज करायचं मला.
कामाचं आहे, कामाचं आहे.
हा बोल चल.
म्या तिथं एका घरात गेलते, तिथं एका बाईच्या जागेवर गेलते काम करायला. तर ते कोणतरी डायरेक्शन करणारे का काय ती माणसं आहे, ती काहीतरी शिनमा बिनमा काढते ती.
हा हा
त्यांचं काहीतरी बोलणं चाललं होतं का काहीतरी संगीतकार का कोण पाहिजे त्यासनी. तुमचं नाव सुचवलंय मी तिथं.
माझं नाव सुचवलंय?
हा, ते डायरेक्टर आहे ती, त्यासनी पिक्चर काढायचंय.
काय कोण आहेत ती? ॲडव्हान्स किती देणार ते आधी सांग मला.
हावरटपणा करू नका, कामाची गरज आहे तुम्हासनी. कुत्र तरी विचारते वय. हा, एवढं नाव सांगितलं तर नावाला जागा माझ्या, माझी इज्जत नका घालवू. ते कवा बी येतील. हा, त्यांच्या समोर दाखवायचं का तुम्हाला गरज आहे कामाची.
ठीक आहे, बघेन विचार.
हा हा, येतील ते कवा बी.
हां ठीक आहे ठीक आहे, मला नको शिकवू, मला नको कुणाचे उपकार.
हा,
हां माझा माझा मी समर्थ आहे. माझा माझा समर्थ आहे मी.
ये भाई, चप्पल बाहेर काढायची आहे, लक्षात ठेव.
या आलं.
सो जाऊ दे, ये.
या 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 या, असू दे. हा, राहू दे, मी पुसून घेईन.
मस्त घर आहे रे, एक नंबर घर आहे.
हा, तर मी ओळख करून देते.
हां
हा
तुम्ही बसा की. मी मालक तुम्ही इथं बसा, इथं बसा.
बस चल.
हा बस.
मला माहिती आहे, मला माहिती आहे.
नमस्कार मालक. हे आहे ती संजू हवा हवाई आणि हे आहे ती ओंकी लॉकडाऊन.
हां
तर संजू दादा, हे आहे ती आमचे पंडितजी.
अच्छा, हेच आहे काय ते पंडित काळवंडलेले पोपट?
नाही नाही, काळवंडलेले पोपट, गाणं पोपट असं आहे.
काय गाणं पोपट आहे,
अच्छा,
गाण्याचं काळवंडलेलं इतकं कसं कोणी चुकेल?
सुमारीया चौघुल्या गाणं पोपट.
हे आहे ना बाई, तू आपल्या पिक्चरला म्युझिक देणार?
हा, गाणं देणार.
हो, मी चित्रपट संगीत द्यायचा निर्णय घेतलेला आहे.
हा हा
तुम्ही असं बघायला गेलं तर मी मूळचा शास्त्रीय गायक आहे, पण कधी कधी एकांतात असा विचार करतो की काय नाही मी चित्रपट संगीत द्यायचं. चित्रपट संगीत देताना मला काही वेगळं करावं लागणार आहे का? आयुष्यातलं ते माझं ध्येय आहे का? तर नाही. चित्रपट संगीत देताना माझ्याच कक्षा मी रुंदावतोय का? तर हो, मी माझ्या कक्षा रुंदावतो आहे. पण ह्या कक्षा रुंदावताना माझं मूळ हरवत आहे का? तर नाही. माझी द्विधा मनस्थिती आहे, चित्रपट संगीत द्यायचं की नाही द्यायचं. मग माझं तिसरं मन मला सांगतं की चित्रपट संगीत द्यायचं, कारण ते माझं ध्येय आहे.
हा, जास्त बोलू, जास्त बोलू.
हां
ए भाई, हा मौत का कुवामध्ये बाईक चालवायचा काय रे?
हा
गोल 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 गोल.
ते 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 तेच बोलतोय मागासपासनं. त्याला विचार, म्युझिक बिझिक करणार आहे का नुसतं बोल?
तू जरा शहाणा बनतोस काय जरा 5 मिनिटं? आपली गल्ली आहे काय?
अरे मी साहेब बोललो,
शहाणा बन ना 2 मिनिटं जरा. एवढा मोठा म्युझिक डायरेक्टर आहे, तो बोलणार ना त्याने काय केलंय काय नाही म्हणून.
हां
माफ करा.
भाई सॉरी हा, जरा हे आहे.
हां
<clears throat> आपल्या पिक्चरला म्युझिक करणार ना?
हो, मी करणार आहे. पण कुठलाही चित्रपट स्वीकारायच्या आधी त्या चित्रपटाची गोष्ट काय, स्क्रिप्ट काय, हे मी नेहमी बघत असतो. तर त्याची गोष्ट जर तुम्ही सांगितलीत तर कसं आहे, कॅरेक्टरच्या अंतरात्म्यात जाऊन, त्या अंतरंगात जाऊन ते जे असतं, हे काय
10,000 रुपये ॲडव्हान्स आहे.
स्टॅच्यू आज आलास माझ्या हातात, आयुष्यात पहिल्यांदा मिळालास रे तू. गेली 20 वर्ष अनेक इव्हेंट्स केले, कार्यक्रम केले, पण तू दिसलाच नव्हतास रे. कुठे गेला होतास? हे देवा, काय रे भाग्य माझं, रडू का हसू तेच कळत नाहीये. आज मला ऍडव्हान्स मिळाला, मिळाला, मिळाला.
MHJ महाविद्यालय सहर्ष आणि सविनय सादर करीत आहे ॲडव्हान्स माझा सोबती, एक हृदयस्पर्शी एकांकिका ॲडव्हान्स माझा सोबती.
कुठं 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 ना घुसडायला गेलते? हा
कुठं आहे?
मला ॲडव्हान्स मिळाला. अरे बापरे, ॲडव्हान्स मिळाला.
करू नका.
तुम्ही मला ॲडव्हान्स दिला तो? हे असं कधी कोणी करत नाही हो.
अरे अरे भाई, तू कलाकार आहे, तुला पैसे पहिले मिळायला पाहिजे.
होय होय होय, नाही पण एवढा मान मला कधीच कोणी दिलेला नाही.
आपला उसूल आहे माहिती आहे काय?
आता तुम्ही सांगा मला फक्त,
हा,
कमी आहे
मला तुम्ही फक्त सांगा किती गाणी पाहिजेत, मी लगेच गाणी करून देतो. सांगा.
गाणी नाही, पहिली तुला स्टोरी सांगतो.
हा हा हा, स्टोरी सांगा, काही हरकत नाही, सांगा सांगा.
करू नका, जास्त करू नका.
हा
दोन भाई असतात, तर ते दोघे जातात बारमध्ये.
हा, बारमध्ये जातात. ओके,
एक येडा सल्ल्या आणि राख्या सायनस अशी दोघांची नाव आहेत.
आलं गाणं आलं मला. ते दोघे बारमध्ये गेले.
भाई ऐक ना,
मद्य जिथे मिळते, मद्य जिथे मिळते, त्याला म्हणतात बार, हा त्याला म्हणतात बार. एकाला येडा सल्लू, दुसरा नाही येडा सल्लू, एकाला येडा सल्लू, दुसरा नाही येडा सल्लू, दुसरा कोण आहे? हा राख्या सायनस.
अरे थांब, अरे थांब ना जरा भाई, आणि स्टोरी तर समजून घे ना आधी.
बरोबर ऐका ना भाई, अजून गोष्ट सुरूच झालेली नाही आहे.
हा बोल. अच्छा, आज नाही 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 नाही.
तुला पिक्चर उद्याच रिलीज करायचा आहे का? थांब ना यार. मग आई शपथ सांगतो ना, शेवंत त्यांनी नाव सजेस्ट केलंय म्हणून, नाही तर तू आता ह्या अवस्थेत राजावाडीला असता, माहित आहे?
Thank you, thank.
भाई
नाही नाही, आपलं काम आहे बाई, सांगायचं काम आहे, बरोबर ना?
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
मग काय झाला माहित?
ते करतील, ते आहेत मेहनती आहेत.
हा ते दिसतं ना, इमानदार ना भाई.
मी मेहनती आहे.
त्यात मी तुला सांगतो जरा माझा ऐक.
हो,
ते दोघे बारमध्ये जातात, बरोबर? बारमध्ये गेलं, ऑलरेडी तिकडे सगळे छपरी बसलेले असतात. ते त्यांच्या नाही नाही, पहिली
गाणं सुचलं मस्त.
थांबा जरा,
नको भाई
गोष्ट आहे,
थांबा बाई, थांबा
नको.
त्या दोघांकडे थसन्य बघतात आणि ते
ए भाई, ए याला आपलं गाणं देऊ काय?
बाई.
नाही नाही, आता तू पहिले गोष्ट ऐकशील का पूर्ण?
हा गोष्ट ऐकतो ना, माझे शब्द आहे ना जादू करतात, म्हणून मी म्हणत होतो <laughs> एखादं माझे जादू करतात.
मग तसंच आहे. काय काय करतात ते नको करू, नाही तर तुझा कंठ काढून काला गोला फेस्टिवल ठेवून देईन मी. येऊ लक्षात ठेव भाई, तू बस शांत बस ना, पुढे काय बोलत नको. हा, तुला कळत नाही काय गोष्ट काय आहे?
पटपट सांग दे.
भाई लोकांची फिल्म आहे ना, तो उलटी गाणी पाहिजे.
हा
तू आपल्या आया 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 चिडवतो का आम्हाला?
नाही, चिडवत नाही आहे.
मग
नाही, मी आपलं एक शास्त्रीय संगीताचा बेस
हा
ते सगळं मला मान्य आहे ना यार, पण ताईने नाव रिकमेंड केलं म्हणून.
आहे म्हणून.
हा, तू एक काम कर, ए आपण दिलेलं गाणं दे याला,
अगे मी तेच बोललो ना मागाशी, आपण लिहिलेलं गाणं देऊ काय?
देऊन टाक,
दे चल.
बोलायचंय नुसतं तुला. हे गाणं घे, लावणी आहे भाई, जरा मस्त असं असं कर
करतील ते,
हे
जरा,
लावणी आहे.
गाणं आहे,
हा
गाणं आहे ते वाच जरा.
करतील,
जोरात शिट्टी मारतोय पठ्ठ्या,
हा
हा,
बाते मारतो मिठ्ठी, जमली गट्टी उघडली माझ्या काळजाची रे बिट्टी.
हे लावणी आहे, आम्हाला कंपोज करून दे चल.
करतील ते, करतील
का करतील.
चला
करतील करतील, जोरात शिट करतील. लावणी आहे.
जोरात शिट्टी, हो हो हो, उडतं जरा, उडतं करतो म्हणजे मगाचा बेस जाईल जरा थोडं.
हा ते तेच पाहिजे त्यासनी.
यो हो हो, जोरात शिट्टी मारतोय मार पठ्ठ्या, बाते करतोय मिठी, जमली गट्टी. ला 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 ला.
तुला जशी लावणी येते ना तशी एकदा एखादी बोलून दाखवते. चल, हे समजा लिहिलेलं मी 2 मिनिटं बाजूला ठेवतो.
येते त्यासनी लावणी येते, लावणी येते ती.
लावणी
तुझी लावणी
यारावजी बस, यारावजी बस गा की यारावजी बस.
लावणी कधीच नाही गायली मी.
जे आईला मी
पंजाब मिल गचकत निघाल.
पंजाब मेल गच खात
अगं हो हो हो, अगं हो अगं हो हो.
अगं हो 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 होय होय यो होय.
लावणी आहे रे.
हे कुठलं, हे कुठली लावणी आहे?
चंद्र चंद्र
चंद्रा
बाई का घ्या, बाई का घ्या.
बाई
काय केलं तू आता परत करून दाखव. असं केलं तर काय केलं परत कर.
चंद्रा
बाई करमत नाही.
ऐ करमत नाही तर चल घरी. काय
ए येडाय काय रे हा? याला ठोकू काय रे आता इथं मारून टाकू काय ह्याला?
अरे कुठली लावणी? नाही
याला तू तू येडाय तू जरा.
नाही, मला जरा ते लावणीचं जरा.
नाही नाही ते
लावणी येत नाही काय नाही, महाराष्ट्रात राहतो, लावणी येत नाही तुला?
काय तुम्ही बी असं करता पंडितजी,
मग
हा, येते लावणी, पण
लावणी येत नाही होय तुम्हासनी?
ए, ह्याच्या
थोडासा प्रॉब्लेम.
नाही नाही नाही,
ऍडव्हान्स घे रे,
नाही नाही,
नाही नाही नाही, ॲडव्हान्स नाही
ऍडव्हान्स दे तू.
असं करू नका
देणार मी.
ए
ॲडव्हान्स नाही देणार, ॲडव्हान्स नाही देणार मी.
पंडितजी.
ॲडव्हान्स नाही देणार म्हणजे कसं ॲडव्हान्स का
मी नाही ॲडव्हान्स देणार. अरे नाही देणार, नाही नाही, ॲडव्हान्स नाही देणार मी. मी नाही देणार. हा मला नाही आलं, मी नाही देणार आता, काय पण होते.
भाई संजूभाई, नाही नाही संजूभाई,
याला माझे मी माझे ना.
अजय यार,
ए ताई तू नाही आज पण बघ ना काय करतो आजपासून.
पाया पडते तुमच्या. तुम्ही त्यासनी काही बोलू नका. मालक आहे, मालक आहे ती. तुम्हासनी लावणी पाहिजे का नाही?
हा
अजय
लावणी पाहिजे का नाही? असे दिलेले पैसे परत घ्यायचे नसतात.
आज पण
मी आहे का नाही, मी तुम्हासनी मदत करते. लावणीचं काही लहानपणी केलं तर मी एकदा मला दाखवता का ते?
अजय तू कशाला करते त्याचं का माहिती
नाही हो, माझे मालक आहेत, त्यांची इज्जत माझी इज्जत आहे.
कोण तुझा
अजय
हे
मालक आहे?
शेवंत ताई, तुला तरी सांगितलं होतं ह्याच्याकडे नको यायला.
मालक आहे ते.
शानपणा करू नको, तुला जमणार आहे का? काहीतरी उगीच करू नको रे.
अजय
माझे मालक माझी मालक काही काय गरज नाही तुझ्या उपकाराची, सांगून ठेवतो.
त्याला सोडू आहे की इथे त्याला घे बापच्या.
मी गाणं गाते, मी गाते, माझं झालंय पाठ झालं, मी गाते, मी गाते,
इथं बस, इथं बस, गप बस. ताईला जास्त बोल नको.
मी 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 दाखवते, त्यासनी काही बोलू नका.
अगं ताई नाही जमणार तुला,
ताई नको ना,
मी गाते, ऐका.
तू बस इथे बस.
त्याला तरी नको घेऊ.
त्यामुळे
जोरात शिटी मारतोय पठ्या, थोडं जोरात शिटी मारतोय पठ्या, बात करतोय मिठी. जोरात शिटी मारतोय पठ्या, बात करतोय मिठी. जमली गट्टी उडवली माझ्या काळजात यो खिट्टी. बक बुक बक बुक बक बुक चालले बक बुक बक बुक बक बुक, उरी धक धुक धक धुक धक धुक, उरी धक धुक धक धुक धक धुक, चालले बक बुक बक बुक बक बुक, उरी धक धुक धक धुक धक धुक, चालले बक बुक.
अजय संजू, अजय
अरे ताई, ए ताई, आई शपथ, अरे ताई,
अजय अजय तू ये रे,
नाही नाही, मालक आहे
ए ताई,
अरे नाही पाय नको पडू रे, मार रे त्याला.
ए ताई यार, इकडे इकडे, तुला ना पट्ट्याने सोडला पाहिजे तुझी लायकीला.
इथे ये
ए ताई बस बस.
ताई ये.
हे कोण मालक?
बस मालक इथं बस, इथं.
कोण मालक आहे?
हे उठे नाग्या उठ.
नाही हो, असं बोल नका. नाही
ए तू ओ
उठ चल,
घराचा
अरे बस ताई.
मालक आहे ते,
कोण मालक आहे?
ते मालक आहे ते.
कोण? तू काय करते इकडे मग?
मी इथं साफसफाया धुनी भांडी करते.
उद्यापासून तू धुनी भांडी करायची, तू मालकीन घराची.
नाही
तू इथे बस,
ए
हा चल का चल.
तू इथे,
नाही ते
आई शपथ, एक ये.
तू इथे.
अरे आई शपथ, काय लावणी केली यार. हे तुझे आहे, तुझे आहे, हे सगळं तुझं आहे.
हे कशात मग कशात कशाला पण हे
हे घे, घे. अजय आपल्या पिक्चरची सगळी गाणी तू करायची.
मी
एक मी अरे गाणी कसली हे घे, कोरिओग्राफी पण तूच कर भाई.
हे सोन्याचं आहे सगळं, तुला ठेव.
अहो एवढं मी कधी
आजे अशी बागबुक बागबुक लावणी, बाप रे बाप, खतरनाक.
बघितलं नाही ना मी.
स्वप्नात पण बघितलं नव्हते एवढं.
ए ओव्हर ऍक्टिंग, ओव्हर ऍक्टिंग, चल घरी जाता.
नाही ते मालक आहे की हो.
हे नाग्या ऍडव्हान्स देत, ऍडव्हान्स. हा खतरनाक.
मी काय करू?
परत लावणी लावणी परत
लावणी सुरू कर,
अहो पण हे
सुधू.
तुझ्या लावणीवर हा कचरा आणणार. बोल, सुरू कर, सुरू कर,
हे नाचे तू कसा करायचा? तू नाच. ताई ताई एक नंबर,
बाक बुक बाक बुक बाक बुक पुरी धाक दुक धाक दुक धाक दुक बाक बुक बाक बुक
कर कर कर, कचरा कर, इकडे
एक नंबर.
बाक बुक माझ्या बुक बाक बुक बाक बुक.
कर,
वा
कर कर
क्या बात है ताई यार.
आई शपथ, हे करतोय. हे पण ठेवतोय.